मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला मुंबई धावणार आहे मुंबई.
शांतता ठेवा.
मग मला ना बाई लय आनंद झाला. मुंबईला जायचं म्हणजे कसं नटून थटून जाया पाहिजे. मी पण दोन बाटल्या पाण्याने आंघोळ केली, पावडर लावली, चांगलं पिशवीत सामान घेतलं, दोन लुगडे घेतले, दोन चोळ्या घेतल्या आणि निघाली मुंबईला. एसटीत बसते तर काय, तो कंडक्टर नुसतं माझ्याकडे बघून टिर टिर करायचा. मला विचारतो कसा, कुठं जायचं बाई तुम्हाला? मी ना फार घाबरून गेले. कुठं जायचं बाई तुम्हाला, लवकर सांगा. मग मला पण लय राग आला. मी त्याला म्हणाले, तुला काय करायचं, मी मुंबईला जाईल की खुरपायला जाईल? आणि आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बस. आमची गाडी ना लय पळायची. पुन्हा आमची गाडी पोहोचली त्या घाटात. तिथं ना लय झाडं बघते तर काय, गाडी पळते पुढं, झाडं पळतायत माग, गाडी पुढं झाडं माग, गाडी पुढं झाडं माग. आणि तेवढ्यात ना बाई आमच्या गाडी समोर एक भल्ली मोठी म्हैस आडवी आली. मला वाटलं ही म्हैस मरणार. मी त्या ड्रायव्हरला म्हणाले, ओ ड्रायव्हर भाऊ, कासरावरा कासरा, कासरावरा कासरा. आणि आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बस. पुन्हा आम्ही पोचलो त्या मुंबईत. तिथं ना लय गर्दी. तिकडून एक पोलीस आला, माझ्याकडे बघून शिट्ट्या मारतोय, मला बाय म्हणतोय, मला इकडे जा तिकडे जा म्हणतोय. मग मग मी पदर खोसून त्याला म्हणाले, मेल्या मुर्द्या, तुला काय आया बहिणी आहेत की नाही? मेल्या मुर्द्या, माझ्याकडे बघून शिट्ट्या मारतोय, मेल्या मुर्द्या, मला बाय म्हणतोय, मेल्या मुर्द्या, मला इकडे जा तिकडे जा म्हणतोय. आणि हे आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बस. आपल्या गावात कशी इथं एक घर, तिथं एक घर, तिथे एक घर, तिथं तिथं तसं नाही, घरावर घर, घरावर घर, घरावर घर. मी आमच्या अण्णा म्हणाले, अहो याच्यातलं घर एखादं घर खाली पडलं तर कसं होईल हो? आणि आमचे हे मला म्हणाले, ग ए गंगे गप. मग म्या म्हणलं बर. पुन्हा आम्ही पोहोचलो आमच्या पाहुण्यांच्या इथं. मी दोन नंबरला विचारले तर इकडल्या खोलीत जायला सांगितले. मुंबईची माणसं ना लईच घात, तिथं खातात तिथंच हाकतात. मला तिथं दिसल्या देवाच्या पादुका. मग मी बाहेरून हळद कुंकू आणले, हळद कुंकू लावल्या, पाया पडल्या. आणि हे आमच्या ह्यांनी बघितलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं आमचे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला राणीची बाग दावणार आहे, राणीची बाग. मग मला ना बाई लय आनंद झाला. आम्ही पोचलो त्या राणीच्या बागेत. तिथं हत्ती, सिंह, घोडे असे लय प्राणी. तिकडून बाया आल्या. मला ना बाई त्यांच्याकडे बघून लाजच वाटायची. इथवरच कपडे घातलेले त्यांनी. हे जर आमच्या यांनी बघितलं तर मी बसले थापायला. गठोडं सोडलं, दोन लुगडे काढले, दोन चोळ्या काढल्या आणि त्यांना म्हणाले, तुम्हाला काय लाजा बिजा आहेत की नाही? घालाया लुगडे, घालाया चोळ्या. आणि आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बर. मुंबईची माणसं येडी, तशा गाड्या येड्या. एकावर एक एसटी बसलेली. मला मी तिला मोठ्याने ओरडले, ए भवाने उतर खाली, जीव घेतोस की काय तिचा? आणि आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बर. आणि तेवढ्यात ना बाई आम्हाला आमच्या गावचा गंप्या दिसला. मी मोठ्याने ओरडले, ए गंप्या. आणि आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बर. पुन्हा आम्ही पोचलो आमच्या दुसऱ्या पाहुण्यांच्या इथं. मुंबईत दिवसाय उजेड, रात्री उजेड. मला काय झोप लागेना. मग मला काय झोप लागेना. म्या काय केलं, फुकून दिवा दिला. लुगड्यानी लुगड्याने वारं घालून दिवा इजवला. दिवा काय इजना. मग मी मग मी बाजूची काठी घेतली आणि एका ठोक्यात दिवा इजवला. आणि हे आमच्या ह्यांनी ऐकलं आणि ते मोठ्याने ओरडले, ए गंगे गप. मग म्या म्हणलं बर. पुन्हा मला पण लय राग आला. मी यांना म्हणाले, काय नका तुमची मुंबई फिंबई, चला आपल्या घरला. आम्ही पोचलो आमच्या घरला. जाते ग बाई खुरपायला, खुरपे टोपले घेऊन जाते, दिवस डोक्यावर आलाय, जाते.